अज्ञात वाहनाची हरिणीला धडक, नांदगाव मनमाड रोडवर हरिण ठार. नांदगाव मनमाड रस्त्यावर हरणाचा अपघाती मृत्यू झालाय. या घटनेचा शोध प्रयत्न केला असता प्रथम दर्शनी मिळालेल्या माहितीनुसार या रस्त्यावर इतर अपघातांच्या घटना वारंवार घडल्या आहेत. फेब्रुवारी 2025 मध्ये मनमाड नांदगाव रस्त्यावर भीषण अपघात झाला होता, ज्यामध्ये 2 तरुणांचा मृत्यू झाला आणि 2 जण गंभीर जखमी झाले होते. वन्य प्राणी विशेषतः हरणे चारा आणि पाण्याच्या शोधात त्यांच्या नैसर्गिक अधिवासातून बाहेर पडून रस्त्यावर येतात, ज्यामुळे त्यांचा अपघाती मृत्यूची शक्यता वाढते. वन्य प्राण्यांच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्या अधिवासाच्या संवर्धनासाठी स्थानिक प्रशासन आणि नागरिकांनी एकत्रितपणे प्रयत्न करणे आवश्यक आहे. दरम्यान नांदगाव मनमाड रोडवर तिसऱ्या किलोमीटरवर दिनांक 22 मार्च रोजी भरधाव वेगाने जाणाऱ्या एका अज्ञात वाहनाने सकाळी 7:30 वाजता हरणाला जबर धडक मारल्याने सुमारे 50 फूट लांब जाऊन हरिण जागीच ठार झाले. मात्र सदर वाहन चालक न थांबता तिथून पसार झाला. काही नागरिकांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तो मिळाला नाही. या संदर्भात नागरिकांनी वन विभागाला प्रत्यक्ष जाऊन घटनेची खबर दिली व सदर हरणास वन विभागाने ताब्यात घेऊन रीतसर पंचनामा करून त्याचा दहनविधी केला. या दरम्यान वसंत वडगे, प्राणी मित्र शशिकांत पाटील, सुनील राऊत या नागरिकांनी घटनास्थळी थांबून कुत्र्यांपासून मृत हरणावर ताव मारणाऱ्या कुत्र्यांपासून मृत हरणांचा बचाव केला. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.